मंडळी, ज्येष्ठ नागरिक बचत योजना ही भारत सरकारतर्फे खास ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार केलेली एक योजना आहे. पण या योजनेचा खरा हेतू हा निवृत्त झालेल्या नागरिकांना नियमित उत्पन्न किंवा निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन मिळवून देणं हा सुद्धा आहे. आज आपण या योजनेची संपूर्ण माहिती घेणार आहोत, ज्याचा फायदा या योजनेत गुंतवणूक करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण बघूया या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे. या योजनेत फक्त भारतीय नागरिक म्हणजे भारतात राहणारी व्यक्ती खातं उघडू शकते. अनिवासी भारतीय या योजनेत खातं उघडू शकत नाहीत. तसंच ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठ वर्ष पूर्ण झालेली व्यक्तीचं फक्त या योजनेत खातं उघडू शकते. पण त्याशिवाय ज्यांनी पंचावन्न ते साठ वर्ष या दरम्यान सेवानिवृत्ती किंवा स्वेच्छानिवृत्ती म्हणजे व्ही आर एस घेतली असेल ते या योजनेत गुंतवणूक करू शकतात. हे कर्मचारी खाजगी किंवा सरकारी सेवेतील असतील तरी चालतील, फक्त त्यांना सेवानिवृत्तीचा लाभ मिळाल्यापासून एक महिन्याच्या आत या योजनेत गुंतवणूक करावी लागेल. तसंच पन्नास ते साठ वर्ष या दरम्यान निवृत्ती घेणारे संरक्षण कर्मचारी या योजनेत गुंतवणूक करू शकतात. फक्त त्यांनाही सेवानिवृत्तीचा लाभ मिळाल्यापासून एक महिन्याच्या आत या योजनेत गुंतवणूक करावी लागेल. या योजनेत खातं स्वतःसाठी किंवा जोडीदाराबरोबर म्हणजे पती किंवा पत्नीबरोबर संयुक्तपणे सुद्धा उघडलं जाऊ शकतं. तसंच संयुक्त खात्यातील दुसऱ्या खातेदारासाठी वयाची कुठलीही अट नाही, म्हणजे संयुक्त खात्यातील दुसरा खातेदार साठ वर्षांपेक्षा कमी वयाचा असला तरी चालतं. मात्र खात्यातले सगळे व्यवहार पहिल्या खातेदाराबरोबरच होतील. आता बघूया सेवानिवृत्तीचा लाभ म्हणजे काय. मंडळी, आपण या योजनेची पात्रता बघितली तेव्हा त्यात सेवानिवृत्तीचा लाभ असा उल्लेख आला होता. याविषयी बराच घोटाळा गुंतवणूकदारांच्या मनात निर्माण होतो, त्यामुळे त्यासाठी सरकारकडून एक स्पष्टीकरण देण्यात आलं आहे, ज्यानुसार असं स्पष्ट करण्यात आलं आहे की एखाद्या व्यक्तीला सेवानिवृत्तीचा लाभ मिळणे म्हणजे सेवानिवृत्ती किंवा स्वेच्छानिवृत्ती घेतल्यामुळे मिळणारी कोणतीही रक्कम, ज्यामध्ये प्रॉव्हिडंट फंड, डेथ ग्रॅच्युइटी जी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना मिळते, कम्युटेड किंवा एकरकमी पेन्शन, लीव्ह एनकॅशमेंट किंवा शिल्लक रजांचा मोबदला, निवृत्तीनंतर कंपनीद्वारे देण्यात येत असलेल्या ग्रुप सेव्हिंग लिंक्ड इन्शुरन्स स्कीमद्वारे मिळणारा परतावा आणि कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मिळणारा लाभ, हे सर्व लाभ सेवानिवृत्तीचा लाभ यामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे याआधी सांगितलेल्या पात्रतेच्या निकषांनुसार आत्ता सांगितलेल्या घटकांपैकी एक किंवा अनेक लाभ मिळाल्यावर थोडक्यात संबंधित रक्कम मिळाल्यानंतर एक महिन्याच्या आत या योजनेत गुंतवणूक करता येईल. म्हणजे निवृत्ती घेतल्यानंतर एक महिन्याच्या आत खातं सुरू करावं लागेल असा नियम नसून सेवानिवृत्तीचा लाभ या अंतर्गत येणाऱ्या एक किंवा अनेक लाभ मिळाल्यावर एक महिन्याच्या आत ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत खातं सुरू करावं लागेल.
आता बघूया ठेवींचे नियम. या योजनेत खातं एका व्यक्तीच्या नावे किमान ठेव एक हजार रुपये भरून सुरू करता येईल आणि एक हजारच्या पटीत रक्कम वाढवता येईल. म्हणजे एक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार अशा प्रकारे रकमा वाढवता येतील, पण अकराशे, बाराशे, पंधराशे अशा रकमा ठेवता येणार नाहीत. थोडक्यात एक हजारने पूर्ण भाग जाणारी कुठलीही रक्कम या योजनेत ठेवता येईल आणि एका व्यक्तीच्या नावे जास्तीत जास्त तीस लाख रुपये गुंतवता येतील. त्यापेक्षा जास्त गुंतवणूक या योजनेत एका व्यक्तीच्या नावे करता येणार नाही. तसंच या योजनेत तुम्हाला गुंतवणुकीची रक्कम एकदम म्हणजे एक रकमी भरावी लागते, आवर्ती खात्यासारखी हप्त्याने भरता येत नाही. पण जर तुम्हाला एकदा रक्कम भरून खातं उघडल्यावर पुन्हा पैसे भरायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला नवीन खातं उघडावं लागेल आणि अशी कितीही खाती तुम्ही उघडू शकता. मात्र सगळ्या खात्यातील एकूण रक्कम एका व्यक्तीच्या नावे जास्तीत जास्त तीस लाख रुपयांपर्यंत तुम्ही भरू शकता. आता बघूया खातं मुदती आधी बंद करण्यामुळे काय होईल. या योजनेची मुदत पाच वर्षांची आहे, तरीसुद्धा या योजनेत खातं कधीही बंद केलं जाऊ शकतं, पण त्यालासुद्धा काही नियम आहेत. खातं एक वर्ष होण्यापूर्वी बंद केलं तर त्यावर कोणतंही व्याज दिलं जाणार नाही आणि तोपर्यंत मिळालेली व्याजाची रक्कम मूळ रकमेतून वजा केली जाईल आणि उरलेली रक्कम खातेदाराला परत दिली जाईल. उदाहरणार्थ दहा हजार रुपयांची ठेव तुम्ही ठेवली असेल आणि दोनदा व्याज मिळाला असेल, म्हणजे एकूण चारशे दहा रुपये मिळाले असतील, तर दहा हजार रुपयामधून चारशे दहा रुपये वजा करून उरलेले नऊ हजार पाचशे नव्वद रुपये खातेदाराला परत दिले जातील. खातं एक वर्षांनंतर आणि दोन वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर मूळ रकमेतून दीड टक्के एवढी रक्कम वजा केली जाईल. म्हणजे दहा हजार रुपयांची ठेव असेल तर एकशे पन्नास रुपये वजा करून नऊ हजार आठशे पन्नास रुपये तुम्हाला परत दिले जातील. पण इथं तुम्हाला आधीच किमान एक वर्षांचं आठशे वीस रुपये व्याज मिळालेलं असेल, त्यामुळे सौदा महागात पडणार नक्कीच नाही. खातं दोन वर्षांनंतर आणि पाच वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं तर मूळ रकमेतून एक टक्का रक्कम वजा केली जाईल. म्हणजे दहा हजार रुपयांची ठेव असेल तर शंभर रुपये वजा करून नऊ हजार नऊशे रुपये परत दिले जातील. इथंसुद्धा तुम्हाला आधीच किमान दोन वर्षांचं सोळाशे चाळीस रुपये व्याज मिळालेलं असेल, त्यामुळे इथंही सौदा महागात पडणार नाही. या बाबतीत तुम्ही एक युक्ती करू शकता. एकदम मोठ्या रकमेचं एकच खातं उघडण्याऐवजी एकापेक्षा जास्त खाती उघडा, म्हणजे तुम्हाला मुदत पूर्ण होण्याआधी पैशाची गरज लागली तर अनेक खात्यांपैकी आवश्यक तेवढीच खाती बंद करून आवश्यक तेवढीच रक्कम तुम्ही मिळवू शकाल आणि बाकीची खाती तशीच चालू राहील आणि तुमचं उत्पन्नही चालू राहील. आता बघूया खातं बंद करण्याविषयी माहिती. खातं उघडण्याच्या तारखेपासून पाच वर्षांनंतर खातं बंद केलं जाऊ शकतं. त्याशिवाय खातेधारकाचा मृत्यू झाला तर सुद्धा खातं बंद करण्यात येतं. जर खातेधारकाचा मृत्यू झाला आणि पती पत्नीचं संयुक्त खातं असेल किंवा हयात जोडीदार नॉमिनी असेल तर खातं मॅच्युरिटी होईपर्यंत चालू ठेवता येतं. पण त्या बाबतीत दोन नियम आहेत. नियम पहिला, हयात जोडीदार या योजनेत खातं उघडण्यास पात्र असेल म्हणजे भारतीय नागरिक असेल, जोडीदाराचं वय साठ वर्षांपेक्षा जास्त असेल तरच खातं चालू ठेवता येईल. आणि नंबर दोन, हयात जोडीदाराचे या योजनेत आधीच दुसरं खातं नसेल तरच खातं चालू ठेवता येईल.
त्यानंतर खातेदाराच्या मृत्यूच्या तारखेपासून खातं बंद होईपर्यंत ज्येष्ठ नागरिक बचत योजनेच्या खात्यावर बचत खात्याने व्याजदर मिळेल आणि खातं बंद करण्यासाठी पासबुकासह अर्ज करावा लागेल आणि त्यानंतर ठेवींचे पैसे परत मिळतील. आता बघूया खात्याच्या मुदतवाढीविषयी माहिती. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेची मुदत पाच वर्षांची आहे. ही मुदत पूर्ण झाली की खात्याची मुदतवाढ करता येते. ही मुदतवाढ तीन वर्षांसाठी करता येते. यापूर्वी तीन वर्षांची मुदतवाढ एकदाच करता येत होती, त्यामुळे पाच अधिक तीन बरोबर आठ वर्षांनी खातं बंद होत असे. पण हा नियम बदलून आता ही तीन वर्षांची मुदतवाढ कितीही वेळा करता येते. त्यामुळे खातेदाराला निवृत्तीनंतर पुढील आयुष्यभर या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. मात्र मुदतवाढ केलेल्या खात्यावर मुदतपूर्तीच्या तारखेला जो व्याजदर असेल तोच मिळेल. म्हणजे तुमच्या खात्याची मुदत एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला संपणार असेल आणि त्या दिवशी व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के असेल, पण तुम्ही मुदत वाढवून घेतली तर तुमच्या मुदतवाढ झालेल्या खात्यावर सुद्धा आठ पूर्णांक दोन टक्के एवढाच व्याजदर तुम्हाला दिला जाईल. तसंच खात्याची मुदतवाढ करायची आहे हे तुम्हाला आधीची मुदत संपण्यापूर्वी पोस्ट ऑफिस किंवा बँकेत सांगावं लागतं. त्यासाठी संबंधित पोस्ट ऑफिस किंवा बँकेत मुदतवाढ करण्यासाठी पासबुकासह अर्ज करावा लागतो. आता बघूया खात्याची मुदतवाढ घेतली आणि त्यानंतर खातं मुदतीपूर्वी बंद केलं तर काय नियम आहेत. तीन वर्षांसाठी मुदतवाढ केलेलं खातं मुदतवाढीच्या तारखेपासून एक वर्ष पूर्ण होण्याआधी बंद केलं जाऊ शकतं. मात्र तसं केल्यास गुंतवणुकीच्या रकमेतून एक टक्के रक्कम कापून घेतली जाईल. उदाहरणार्थ तुम्ही तीन वर्षांची मुदतवाढ घेतली, पण ही मुदतवाढ घेतल्यानंतर एक वर्षांच्या आधी खातं बंद केलं आणि तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले असतील तर त्या पाच लाखांवर एक टक्के म्हणजे पाच हजार रुपये एवढी रक्कम कापून घेऊन तुम्हाला चार लाख पंच्याण्णव हजार रुपये परत दिले जातील. मात्र मुदतवाढ केलेलं खातं एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर बंद केलं तर कुठलाही दंड बसत नाही, सगळे पैसे तुम्हाला परत दिले जातात. आता बघूया व्याजासंबंधी माहिती. या योजनेचा व्याजदर आठ पूर्णांक दोन टक्के आहे आणि व्याजाची रक्कम दर तीन महिन्यांनी ठेवीदाराला दिली जाते. ही रक्कम ठेवीच्या तारखेपासून येणाऱ्या पहिल्या एकतीस मार्च, तीस जून, तीस सप्टेंबर किंवा एकतीस डिसेंबर या दिवशी मिळेल. हे व्याज योग्य वेळी काढून घेण्याची जबाबदारी ठेवीदारांची असते आणि योग्य वेळी काढून घेतलं नाही तर अशा व्याजावर अतिरिक्त व्याज दिलं जात नाही. त्यासाठी पर्याय म्हणून ठेवीदार ज्येष्ठ नागरिक बचत योजनेच्या खात्याशी बचत खातं जोडू शकतो, ज्यामुळे आपोआपच व्याजाचे पैसे योग्य वेळी बचत खात्यात जमा होतील. आता आपण बघूया किती रक्कम गुंतवली तर किती व्याज मिळेल. मंडळी, या योजनेत ठेवीदाराला दर तीन महिन्यांनी व्याज मिळतं. त्यामुळे तुम्ही जर या योजनेत एक लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर तीन महिन्यांनी दोन हजार पन्नास रुपये मिळतील. जर तुम्ही पाच लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर तीन महिन्यांनी दहा हजार दोनशे पन्नास रुपये मिळतील. जर तुम्ही पंधरा लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर तीन महिन्यांनी तीस हजार सातशे पन्नास रुपये मिळतील आणि जर तुम्ही सगळ्यात जास्त रक्कम म्हणजे तीस लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला दर तीन महिन्यांनी एकसष्ट हजार पाचशे रुपये परत मिळतील.
आता बघूया प्राप्तिकरात सूट किती मिळते. या योजनेत फक्त गुंतवणुकीच्या रकमेवर कलम ऐंशी सी नुसार दीड लाखांपर्यंत सूट मिळते. म्हणजे जरी तुम्ही तीस लाखांची गुंतवणूक केली तरी तुम्हाला वजावट दीड लाखांचीच मिळते. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील एका व्यक्तीच्या सर्व खात्यातील व्याज एका आर्थिक वर्षात पन्नास हजारांपेक्षा जास्त असल्यास त्यावर टी डी एस आकारला जाईल आणि जर खातेदार साठ वर्षांपेक्षा कमी वयाचा असेल तर हीच मर्यादा चाळीस हजारांची आहे. म्हणजे त्यांच्या सगळ्या खात्यातील व्याज मिळून एका आर्थिक वर्षात चाळीस हजारांपेक्षा जास्त होत असेल तर त्यांना टी डी एस आकारला जाईल. पण साठ वर्षांपेक्षा कमी वयाच्या खातेदारांनी फॉर्म पंधरा जी आणि साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या खातेदारांनी फॉर्म पंधरा एच भरल्यास टी डी एस कापला जाणार नाही. मात्र हा नियमसुद्धा एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतच लागू होणार आहे, कारण एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ज्येष्ठ नागरिक बचत योजनेच्या व्याजावरील टी डी एसची मर्यादा आता साठ वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्तींसाठी चाळीस हजारांवरून पन्नास हजारावर नेण्यात आली आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींसाठी पन्नास हजारांवरून एक लाख रुपये एवढी करण्यात आली आहे. म्हणजे जर ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत तुम्हाला एका आर्थिक वर्षात एक लाख किंवा त्यापेक्षा कमी व्याज मिळालं तर त्यावर टी डी एस कपात होणार नाही. मात्र हेच व्याज एक लाखांपेक्षा जास्त झालं तर त्यावर टी डी एस कपात केली जाईल. आणि जर खातेदार साठ वर्षांपेक्षा कमी वयाचा असेल तर त्यांचं व्याज पन्नास हजारांपेक्षा कमी झालं तर त्याच्यावर टी डी एस कपात केली जाणार नाही. पण ज्येष्ठ नागरिक बचत योजनेत तुम्ही तीस लाख रुपये एवढी रक्कम गुंतवली तर तुम्हाला टी डी एस मात्र भरावा लागेल, कारण वार्षिक व्याज दिलेल्या मर्यादेपेक्षा नक्कीच जास्त होतं. आणि जर तुमचं एवढंच एक उत्पन्नाचं साधन असेल, म्हणजे तुम्हाला फक्त ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतूनच उत्पन्न मिळत असेल तर या योजनेत मिळणाऱ्या व्याजावर पण टॅक्स भरावा लागत नाही. कारण मगाशी बघितल्याप्रमाणे तीस लाखांच्या गुंतवणुकीवर आपल्याला दरवर्षी दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये एवढं व्याज मिळतं, जे नवीन आणि जुन्या टॅक्स रेजिमच्या पहिल्या टॅक्स स्लॅबपेक्षा कमीच आहे. त्यामुळे व्याजाचं उत्पन्नसुद्धा करपात्र होत नाही. त्यामुळे कमाल गुंतवणुकीवर सुद्धा तुमचं व्याज पूर्णपणे करमुक्त होईल. मात्र जर तुमचं इतर काही उत्पन्न असेल आणि ते उत्पन्न अधिक ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील वार्षिक व्याज मिळून जे एकूण उत्पन्न होईल ते करपात्र होत असेल तर मात्र तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागेल. या योजनेत कागदपत्रांसंबंधी माहिती देण्यासाठी आम्ही एक व्हिडिओ आधीच तयार केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, आपण तो व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी, ही होती ज्येष्ठ नागरिक बचत योजनेची माहिती. या योजनेत खातं चालू करण्यासाठी आपण पोस्ट ऑफिस किंवा कुठल्याही नॅशनलाइज बँकांमध्ये जाऊ शकता. तेव्हा या योजनेचा लाभ नक्की घ्या. धन्यवाद.